रंग्या शिंदेची बोरगावात गँग होती. त्या गँगच्या जीवावर रंग्या लय मातलं होतं. कोंबडं घाव दे नाहीतर बोकड, बिन पैसे देता घेऊन जायचं. पैसे मागितलं तर मार द्यायचं, खलास करीन म्हणायचं. गावातल्या आया बहिणींवर त्याची लय वाईट नजर होती. त्याला बघितला तरी माझं रगात तापत होतं. असला नराधम जिवंत ठेवून चालायचा नाही असं वाटायचं. गावातलं पुढारी बी त्याला भीत होतं. मग म्याच शेवटी त्याला संपवला. तवापसनं म्या ठरवलं, आता इथनं पुढं याच रस्त्यानं आपण जायचं. जो गरिबांना त्रास देईल त्याला संपवायचा, ज्याला कुणी नाही त्याला आपण व्हायचं. हे शब्द आहेत bapu biru vategaonkar यांचे. डोक्यावर पिवळं मुंडास, कपाळावरती भंडारा, पांढऱ्या दाढी मिशा आणि खांद्यावरती काळी घोंगडी घातलेले bapu biru vategaonkar कायमच त्यांनी केलेल्या पहिल्या खुनाची कथा रंगवून रंगवून सांगायचे. त्यांचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूब आणि फेसबुकवरती अनेकांनी हजारदा पाहिला असेल. bapu biru vategaonkar हे एक असं व्यक्तिमत्व होतं ज्यांना लोक आदरानं बापू म्हणून हाक मारायचे. कुणी ढाण्या म्हणायचं तर कुणी रॉबिन हुड. साधारण 100 वर्षांचं आयुष्य जगलेल्या या सांगलीतल्या ढाण्या वाघाच्या लोक चक्क पायासुद्धा पडायचे. तरुण त्यांच्यासोबत सेल्फी काढायचे, गावोगावी त्यांना प्रवचनांसाठी बोलवायचे. असे हे बापू बिरू वाटेगावकरांची गोष्ट जितकी रंजक तितकीच थक्क करणारी आहे. बापूंनी सगळ्यात पहिला खून केला तो रंग्या शिंदेचा. त्यानंतर भावाचा बदला घ्यायला सरसावलेल्या रंग्याच्या भावाला सुद्धा बापूंनी एकदाच संपवून टाकलं. पुढे पोलीस आपल्याला पकडतील या भीतीनं बापू पसार झाले. पण जवळपास 25 वर्ष बापू पोलिसांना गुंगारा देत रानोमाळ फिरत होते. पण मंडळी, 25 वर्ष भूमिगत राहिलेले बापू पोलिसांच्या तावडीत कसे आले? त्यांना पकडून देणारा तो फितूर नेमका कोण? सगळं सविस्तर पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, कृष्णा नदीच्या काठावरील काही गावांमध्ये गावातील गावगुंड गोरगरीब जनतेवरती अन्याय अत्याचार करत त्यांना गुलामीची वागणूक देत होते. गरिबांच्या लेकी सुना त्यांच्या वासनेच्या बळी पडत होत्या. प्रचंड दहशत, टवाळखोर गुंडांची टोळी याच्या बळावरती त्या गावगुंडांनी अक्षरशः थैमान घातलं होतं. जाब विचारणारा कोणी नव्हता, दाद मागायचं धाडस कुणाच्यात नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्याच गावच्या तांबड्या मातीत कुस्ती खेळणारं एक धनगराचं पोर पुढे सरसावलं. या पोराचं नाव होतं bapu biru vategaonkar. काही दशकांपूर्वी गावगुंडांची मुजोरी मोडून काढून bapu biru vategaonkar यांनी सांगली परिसरामध्ये रक्तरंजित इतिहास रचला. गोरगरिबांवरती अन्याय करणाऱ्यांची खांडोळी करून गरिबांना मदत करण्यासाठी बापूंनी कायदा हातात घेतला, ज्यामुळे अनेक वर्ष पोलीस त्यांचा शोध घेत होते. मात्र माळरानावरती, ऊसाच्या शेतामध्ये, डोंगर दऱ्यांमध्ये राहून बापूंनी अनेक दशकं पोलिसांना चकवा दिला.
बापू कधी जंगलातून फिरता फिरता अचानक एखाद्या गावात शिरायचे, तिथं जेवण वगैरे उरकायचे. पोलिसांना कळायच्या आत परत ते जंगलात गेलेले असायचे. असं करत करत बापूंनी पोलिसांना जवळपास 25 वर्ष गुंगारा दिलेला होता. एकदा असंच बापू रात्रीच्या वेळी 12 वाजता दहेगावच्या रामलिंगाच्या मंदिरात गेलेले होते. त्यावेळी त्या मंदिरामध्ये एक महाराज जप करत बसलेले होते. दिवसा भाविकांमुळे जप होत नाही म्हणून रात्रीचा जप करायचा असा त्यांचा नियम होता. त्याचवेळी बापू मंदिरात जातात, देवाचं दर्शन घेतात आणि बाहेर पडत असतानाच ते महाराज त्यांच्या आडवे येतात. ते म्हणतात, इतक्या रात्रीचं का आलात? त्यावरती बापू म्हणतात, पोलिसांचं भ्या, दुसरं काय. बापूंचं हे वाक्य ऐकताच पुजारींनी त्यांना ओळखलं आणि म्हणाले, तुम्ही बोरगावकर का? तुमच्या कामाला आमच्याही शुभेच्छा बरं का. फक्त मटण खाऊ नका, व्यसन करू नका आणि बाईपासून तेवढं लांब राहा. बाकी वाईटांचा नाश करणं हे तर पुण्यच आहे. मंडळी, ज्या महाराजांनी बापूंना हा मंत्र दिला होता ते महाराज म्हणजे गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य जोगळेकर महाराज. पुढे महाराजांचं हे वाक्य बापूंना पटलं आणि बापू पुढे याच मार्गाने चालू लागले. या दरम्यान बापूंना पकडण्याचा अनेकदा प्रयत्न झाला, पण बापू कधीच त्यांच्या हाती लागले नाहीत. आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं त्यांच्यासाठी खास SRPFच्या टीमला बोलावलं होतं, अशी सगळीकडे त्याकाळी चर्चा सुद्धा होती. त्याकाळी या टीमने सगळीकडचे उसाचे मळे अक्षरशः पालथे घातलेले होते. विशेष म्हणजे या टीममध्ये असणारे सगळे पोलीस खास प्रशिक्षित सुद्धा होते, जे पाण्यामध्ये बुडी घेऊन दबा धरून बसायचे अशी त्याकाळी चर्चा होती. त्यामुळे बापूंनी थेट कृष्णा नदीमध्ये उडी मारली आणि नदी पार केली. पुढे ते थेट किर्लोस्करवाडीला पोहोचले. त्यानंतर तिथून ते रेल्वेत बसून नाशिकच्या पंचवटीला गेले. तिथं त्यांनी भगवी कपडे घातली आणि 12 वर्ष केदारनाथपासून ते गंगासागरपर्यंत सगळी तीर्थक्षेत्र करत त्यांनी भारत भ्रमण केला. त्या 12 वर्षांनंतर ते परत सांगली जिल्ह्यामध्ये आले. पण नेमकं तेव्हाच खेडच्या परिसरात पोलिसांनी त्यांना शिताफीनं अटक केली. पुढे बापूंच्या अटकेनंतर त्यांना कळंबा जेलमधून सांगली कोर्टामध्ये सुनावणीसाठी आणत असताना वाटेमध्ये अचानक ST बस आडवी आली आणि त्या ST बसचा ड्रायव्हर हा बापूंचा जोडीदार होता. त्यामुळे बापूंच्या सुटकेसाठी त्यानं एवढं मोठं धाडस केलं आणि पोलिसांच्या तावडीतून बापूंना सोडवलं. त्यानंतर 20 ऑगस्ट 1993ला परत कोल्हापूरवरून 2 वयोवृद्ध पोलीस बापूंना सांगली सत्र न्यायालयामध्ये सुनावणीसाठी घेऊन जात होते. त्यावेळी सुद्धा तमदलगे फाट्यावरती रवी पाटील आणि शिवाजी वाटेगावकर यांनी ड्रायव्हरच्या काचेवरती फायरिंग करून गाडी थांबवायला लावली आणि पोलिसांच्या बंदुकीतील गोळ्या काढून घेऊन तिथून सुद्धा बापूंची सुटका केली. त्यानंतर काही काळातच जत तालुक्यातील वसपेठ इथे बापूंना पाहताच परत एकदा त्यांना जेरबंद करण्यात आलं आणि हे महाकठीण चॅलेंज स्वीकारलं होतं जिगरबाज पोलीस कर्मचारी दिलावर पटेल यांनी. याची सुद्धा एक स्टोरी आहे. त्याचं झालं असं, सांगली पोलीस हेडक्वार्टरला हजेरी चालू असताना तिथल्या RPIने सगळ्या पोलिसांसमोर इसमें कोई माई का लाल है क्या जो बापू को पकडेगा? असा जर कोणी असेल तर त्याने लाईन तोडून पुढे यावं असं आव्हान दिलं. शिवाय त्यावेळी एवढी वर्ष झाली तरी बापू सापडत कसे नाहीत हा पोलिसांसाठी अब्रू घालवणारा विषय झालेला होता. आणि त्याचवेळी 40 ते 50 पोलिसांमधून एक दिलावर पटेल नावाचा पोलीस पुढे आला आणि मी प्रयत्न करतो असं म्हणाला. दिलावर पटेल यांनी असं म्हणताच त्यांची इतर पोलिसांनी टिंगल उडवायला सुरुवात केली. तोंड बघ आरशात, निघाला बापूला पकडायला अशा शब्दामध्ये त्यांच्यासोबतच्या इतर सगळ्याच पोलिसांनी दिलावर पटेल यांना हिनवलं. पण दुसरीकडे बापूंना पकडलं नाही म्हणून 2 वयोवृद्ध पोलिसांना निलंबित केलेलं होतं, ज्यामुळे दिलावर पटेल बापूंच्या मागावरती होते. याच काळात 16 ऑक्टोबर 1993ला दिलावर पटेल यांनी बापूंना आणि रवी पाटील यांना एका लाकडाच्या गाडीतून उतरून ST बसमध्ये चढताना पाहिलेलं होतं. पण त्यावेळी दिलावर हे नेमके सुट्टीवरती होते, त्यामुळे दिलावर पटेल यांच्याकडे कुठलंही हत्यार नव्हतं, शिवाय सोबत सहकारी पोलीसही नव्हते. पण बापूंना तर सोडायचं नाहीये म्हणून दिलावर यांनी त्यांच्या भावाला आणि आणखी एका सहकार्याला बापूंच्या पाठीमागे त्या ST बसमध्ये पाठवलं. ST काही अंतरावरती गेल्यानंतर रवी पाटील यांना शंका आली आणि त्यामुळे ते ST मधून मध्येच उतरले आणि तिथून त्यांनी पळून गेले. दिलावर यांना हातातोंडाशी आलेला घास घालवायचा नव्हता आणि त्यामुळे त्यांनी शेजारी असणाऱ्या पोस्ट ऑफिसचा दरवाजा पहारीने तोडला आणि पोस्ट ऑफिसमध्ये असलेल्या लँडलाईन फोनवरून पुढच्या उमदी पोलीस स्टेशनला बापू ज्या ST बसमध्ये प्रवास करत होते त्या ST बसचा नंबर दिला आणि बाकीची इतर सगळी लागणारी माहिती दिली. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील जत इथे असणाऱ्या उमदी पोलीस कंट्रोलने सापळा रचून बापूंना पकडलं. हे सगळं होत असताना दिलावर पटेल हे आधीच त्या ठिकाणी पोहोचलेले होते. त्यांनी बापूंना ताब्यात घेतलं आणि न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. याच दरम्यान येरवडा जेलमध्ये असताना बापूंची भेट अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीसोबत झालेली होती. या भेटीमध्ये अरुण गवळींनी बापूंना एक प्रश्न विचारला, मी एवढा मोठा डॉन असून पण चर्चा फक्त तुझीच असं का बरं? त्यावरती बापू म्हणाले, मी पैशांसाठी नाही तर अन्यायाविरुद्ध लढतो. मंडळी, बापूंच्या याच स्वभावामुळे आजही त्यांचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. पुढे बापू त्यांची जन्मठेपेची शिक्षा पूर्ण झाल्यानंतर परत आपल्या गावी आले. तिथून त्यांनी त्यांच्या नव्या आयुष्याला सुरुवात केली. त्यांनी भजन, कीर्तन आणि आध्यात्मिक प्रवचनं सोबतच भाषणं करायला सुरुवात केली. निर्व्यसनी राहा, गुन्हेगारीचं आयुष्य जगू नका असं सांगून समाज प्रबोधनाचं काम ते करू लागले. आणि याच दरम्यानच्या काळात शिक्षा भोगून झाल्यानंतर स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी बापूंनी हवे नको ते सगळे प्रयत्न केले. पुढे इस्लामपूर इथल्या हॉस्पिटलमध्ये वयाच्या 96व्या वर्षी 16 जानेवारी 2018मध्ये बापूंची प्राणज्योत मालवली आणि कृष्णाकाठचं वादळ हे कायमचं शांत झालं. मंडळी, बापूंचे हजारो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनीच पाहिले असतील. यातली बापूंविषयी तुम्हाला आवडलेली कुठलीही एक गोष्ट तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.